आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज vartman. लग्न, साखरपुडा, डोहाळे जेवण, बारसे, मुंज, वाढदिवस, कॉन्फरन्स मीटिंग करायची असेल तर राणीमहाल मंगल कार्यालयातच करा. राणीमहाल मंगल कार्यालय, Vita, Sangli road, M I D C समोर, कारवे. प्रशस्त हॉल, प्रशस्त जेवण हॉल, प्रशस्त पार्किंगची सोय. बुकिंगसाठी कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव चाळीस तेहतीस एकोणसाठ त्र्याण्णव, चौऱ्याण्णव झिरो तीन त्र्याहत्तर एकोणचाळीस सोळा. मॅनेजर कॉन्टॅक्ट नंबर ऐंशी झिरो सात चौऱ्याऐंशी चोवीस पंचवीस. आपल्या खिशाला परवडणाऱ्या बजेटमध्ये आत्ताच बुकिंग करा. राणी महल.
ला सांगली लोकसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार माननीय विशालदादा पाटील यांना बंद लिफाफा हा हे चिन्ह मिळालेला आहे आणि त्याच्या प्रचारार्थ आज या ठिकाणी आमच्या नेत्या माननीय जयश्री वहिनी या ठिकाणी आज इथे गांधी चौकामध्ये येणार आहेत. या गांधी चौकामध्ये येत असताना खऱ्या अर्थाने मिरज शहरातले सर्वच नगरसेवक असतील, इतर राजकीय पक्षाचे नेते मंडळी असतील, त्याचबरोबर विविध संघटनेचे अध्यक्ष पदाधिकारी असतील, या सर्वांनी विशालदादांना पाठिंबा दिला आणि आम्ही एकसंघपणे या ठिकाणी सर्वजण प्रचारात उतरलेलो आहोत. त्यावेळेला विशालदादांचा विजय हा नेमका पक्का आहे. संबंध येत नाही, कारण मिरज शहरामध्ये सर्वच संघटना, सर्वच पक्ष आणि सर्वच पदाधिकारी सगळे एकत्र येऊन आम्ही काम करत आहोत. पक्षाचे काही अडचण नाही आम्हाला. आम्ही विशालदादाचं सपोर्ट या मिरज शहरांना पूर्ण द्यायला ठरवलेलं असल्यामुळे पक्षापेक्षा आम्हाला मिरज शहर नागरिक हे सगळ्यात महत्वाचे आहेत आणि जे काही मिरज शहरातले नागरिक सांगतील त्याच पद्धतीने आम्हाला काम करावं लागणार आहे.
ती नाराजगी आमची नसून पूर्ण जनतेची आहे. या ठिकाणी मिरज शहरामध्ये, सांगली मिरज कुपवाड शहरामध्ये त्यांनी कुठलेही नवीन रोजगार आणलेला नाही. तसेच कुपवाड एम I D C असेल, मिरज शहर एम I D असेल, ती पूर्ण बंद अवस्थेत आहेत. युवकांना रोजगारासाठी त्यांनी काहीच केलेलं नाही, फक्त नारळ फोडायचे श्रेय त्यांनी लुटलेलं आहे. परत दुसरी गोष्ट, जाणून बुजून हा विशालदादांचा जे तिकीटचा जो प्रश्न आहे तो मुद्दा म्हणून जाणून करेक्ट कार्यक्रम केलेला आहे. करेक्ट करेक्ट कार्यक्रम इथं आता त्यांनी करणार नाही. जर करेक्ट कार्यक्रम जनता दाखवली, करेक्ट कार्यक्रम काय असते, युवा मंच मिरज शहरामध्ये असते ते.
मिरजेमध्ये राष्ट्रवादीचे आमचे सर्व पदाधिकारी इथं उपस्थित आहेत. इथं सर्वांनी एकत्र येऊन मिरज पॅटर्न आणि सर्वच मिरजेच्या जनता एकत्र येऊन विशालदादांना समर्थन देण्याचं कारण असं आहे की गेले दहा वर्ष झालं कुठं ना कुठं तर जनतेच्या मनामध्ये असं आहे की खासदारांना आपण झेललेला आहे. खासदार देशाच्या इतिहासात जे बीजेपीचे आहेत ते नापास झालेले आहेत, ज्यांना स्वतःचा निधी खर्च योग्य करता येत नाही, तेरा टक्के करता येतो, परंतु जिल्हा त्यांच्या या कृतीमुळे कुठेतरी पंधरा ते वीस वर्ष बॅकफुटवर गेलेला आहे. आज विविध योजना म्हटले तर म्हैसाळ योजनाच घ्या, या खासदारांना कोण वटाण्याचे अक्षरं टाकत नाहीत, कोण अधिकारी ऐकत नाहीत. तिथं आम्हाला तीन तीन महिने महाविकास आघाडीकडून, राष्ट्रवादीकडून आम्हाला तिथं उपोषण करावं लागतं. मग कुठेतरी ही योजना सुरळीत होऊन आज जतपर्यंत पाणी चाललेलं आहे. म्हणजे अशा एखाद्या निष्क्रिय खासदार आणि निष्क्रिय पालकमंत्री म्हणजे बीजेपीचे जे आपल्या सांगली जिल्ह्याला लाभलेले आहे त्यांच्या विरोधात हा सगळा झालेला बंड आहे. आज जनता पूर्णपणे आणि एक विशालदादा म्हणजे एक अभ्यासू आणि हुशार नेतृत्व असल्यामुळे आज जिल्ह्याला अशाच नेतृत्वाची गरज आहे. कुठेतरी त्यांचे विजन्स आहेत, योजना आहेत, या सुरळीत चालल्या पाहिजेत. आज महागा महा म्हणजे महागाईमुळं सर्वसामान्य जनता त्रस्त आहे. बीजेपीच्या खोट्या आश्वासनामुळं म्हणजे राज्यात नाही तर देशामध्ये अशी कृती, अशी निकृष्ट दर्जाची माणसं सत्तेवरती परत नको म्हणून एखाद्या अपक्ष उमेदवाराला अशा पद्धतीने समर्थन मिरजच नाही तर पूर्ण जिल्हा देतो, हे कौतुक कौतुकास्पद आहे. मागच्या वेळी काही गोष्टी घडल्या होत्या, परंतु यावेळी विशालदादांना अपक्ष असून सुद्धा विविध संघटना ज्या आहेत ही समर्थन द्यायला लागलेत. राष्ट्रवादीचे आज आमची इथं उपस्थित आहेत, वंचितचे त्यांना समर्थन आहे, सर्व घटक पक्षांचा व समाजाचा त्यांना पाठिंबा आहे. कमीत कमी अडीच तीन लाखच्या मतानं मताधिकानं ते निवडून येतील अशी परिस्थिती आहे. त्यामुळं सर्वांना आम्ही आवाहन करतो, राहील जी जनता म्हणजे ऐंशी नव्वद टक्के जनता विशालदादांबरोबर आहेत. सगळ्यांना एक आवाहन करतोय की हुशार नेतृत्व, उमदा नेतृत्व जिल्ह्याला कुठेतरी म्हणजे जग कुठे गेलं आणि अजून आपण पाणी प्रश्नासाठीच भांडतो, श्रेय घ्यायचं राजकारण करतो, अशा अभ्यासू नेतृत्वाला आपल्याला मान्य करणार नाहीये. विशालदादांशिवाय आज जिल्ह्याला पर्याय राहिलेला नाहीये. त्यामुळे महा आज राष्ट्रवादीकडून आम्ही सर्वांना आवाहन करतो की विशालदादांच्या मागे आम्ही आहोत. असंच हुशार नेतृत्व आपल्याला जिल्ह्याला पुढे घेऊन जाण्यासाठी हवं आहे. त्यामुळे आम्ही विशालदादांच्या बरोबर आहोत.
रामदास आठवले साहेबांच्या गटाचा सांगली जिल्हा कार्याध्यक्ष म्हणून मी कार्यरत आहे. परंतु भारतीय जनता पार्टीने आठवले साहेबांनी दोन जागा मागितले होते, एक शिर्डी मतदारसंघ आणि एक सोलापूर जिल्हा मतदारसंघ. ही दोन्ही जागा आम्हाला दिल्या नसल्यामुळं आमचा पक्ष आमच्या पक्षाला मान्यता किंवा आमच्या पक्षाला चिन्ह मिळणार मिळणार होतं, परंतु ती भारतीय जनता पार्टीची मानसिकता नाही आहे. म्हणून कायम सातत्याने यांचा गुलाम म्हणून आम्हाला काम करावं लागणार आहे. म्हणून मी सांगली जिल्ह्यातून मिरज शहरातून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया कार्य जिल्हा अध्यक्ष मी आज बंड पुकारत आहे. आणि विशालदादा पाटील हा विशालदादा पाटील हा सांगली जिल्ह्याचा वसंतदादाचा नातू आहे आणि वसंतदादांचा या महाराष्ट्रभर या सांगली जिल्ह्यामध्ये उपकार आहे. जास्त करून S C, S T, O B C, V J N T मागासवर्गीयांच्या वरती जास्तीत जास्त वसंतदादांचा उपकार आहे आणि ती उपकार परत फेडायचा आता आम्हाला संधी आलेली आहे. म्हणून आम्ही सर्व फुले शाहू आंबेडकर अण्णाभाऊ चळवळीतले सर्व कार्यकर्ते या ठिकाणी आवाहन करू इच्छितोय, पूर्ण समाजाचं एक एक मत या विशालदादाला देऊन आम्ही शंभर टक्के या ठिकाणी विजय करणार आहोत. आणि विशालदादाचं चिन्ह आहे बंद पाकिट, त्या बंद पाकिटावरतीच्या पुढचा जो बटन आहे ते आम्ही शपथपूर्वक दाबणार आहे. एवढंच या ठिकाणी मी आवाहन करू इच्छितो.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.